हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मस्तच राहा. स्वामी कृपा तुमच्यावर सदैव राहो ही स्वामीचरणी प्रार्थना करते. आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजचा व्हिडिओ आहे आपल्याला उद्या अमावस्या आहे. अमावस्याच्या दिवशी आपल्याला आपल्या घरासाठी, आपल्या सुखशांतीसाठी, आपल्या घरातल्या परिवर्तनासाठी, आपल्या घरातले लोक आपल्यासोबत जर नीट वागत नसतील त्याच्या परिवर्तनासाठी आपल्याला एक सोपी सेवा आहे. मी ती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगत आहे. शेवटपर्यंत बघा. आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे. नारळ घेतल्याच्या नंतर आपल्याला एक कापूर घ्यायचा आहे. हे दर तुम्ही पौर्णिमेला अमावस्याला करू शकता. एक सेवा जी आहे तुम्ही अमावस्या ते अमावस्या करू शकता आणि जे एक दु सेवा सांगत आहे ते तुम्ही पौर् रोज केलं तरी बी चालते. आठ दिवस पंधरा दिवस असं कंटिन्यू केलं तरी चालते. तर आपण अमावस्याला करायची सेवा सर्वात अगोदर पाहूया. अमावस्याच्या दिवशी आपल्याला एक नारळ घ्यायचा, त्याच्यावर आपल्याला अशा पाच वड्या, दोन वड्या, तीन, एक असं काही तुम्ही भीमसेनी किंवा कोणताही एक कापूरवडी तुम्ही घेऊ शकता. ती कापूरवडी तुम्हाला नारळावर ठेवायची आहे. असं नारळ घ्यायचं आपल्याला. ते नारळ आपण घेतल्याच्या नंतर ते नारळाला आपण ते कापूर पेटवून घ्यायचं आणि आपल्या आपल्या जे उंबरठा, मेन उंबरठा जे आहे आपल्याला मेन, तुम्ही हे फुल तुम्ही घेतलं तरी चालतं, ऑप्शनल आहे. मी घेतलं नाही पण होतं म्हणून मी दाखवलं उगं. तर तुम्ही हे नारळ घ्यायचं, आपल्या मुख्य दरवाजावरून आपल्याला सात वेळेस ओवाळून घ्यायचं आहे. सात वेळेस ओवाळून घेऊन आपल्याला हे नारळ आग पेटवून आपल्याला फक्त श्री स्वामी समर्थ असा मंत्र म्हणत म्हणत आपल्या घरातून नारळ ओवाळून घ्यायचा आहे. कसा ओवाळायचा ते मी तुम्हाला आता दाखवते. अशा प्रकारे आपला माझा माझा हा मेन डोर आहे, मुख्य दरवाजा आहे. या मुख्य मेन डोरवरून मी असा ओवाळून घ्यायचा. आपल्याला सात वेळेस असा नारळ ओवाळून घ्यायचा आहे. सात व सात वेळेस ओवाळून झाल्याच्या नंतर आपल्याला शेवटी आपल्याला इथं नारळ थोडं ठेवून प्रार्थना करून देवाला आपण हे नारळ उचलून तसंच त्याच पावलाने आपल्याला सरळ हा नारळ बाहेर न्यायचा आहे. बाहेर नेऊन आपल्याला विसर्जन करायचं आहे किंवा तुम्ही निर्माल्यात टाकू शकता, जिथं कोणाचा हात पाय वगैरे लागत नाही, तसे झाडाखाली वगैरे कुठेही तुम्ही असा नारळ ठेवू शकता. दुसरी जी सेवा म्हणजे हेच नारळ आपल्याला असंच एक नारळ आणायचं आणि आपल्याला देवासमोर बसून एक आसन घेऊन ते नारळाचं जे शेंडी असते ते ना देवाकडे शेंडी करून आपल्याला हे कापूर त्याच्यावर जाळून नारळ आपल्या देवाला ओवाळायचं आहे. आणि ते ओवाळत असताना आपल्याला श्री स्वामी समर्थ हा मंत्र मंत्र म्हणत आपल्याला नारळ ओवाळून घ्यायचा. असा नारळ ओवाळत असताना नारळ देवावरून ओवाळून आपल्याला दररोज आपल्याला ती सेवा करायची आहे. आठ दिवस करा, पंधरा दिवस करा, एक महिना करा आणि घरातलं वातावरण चेंज होते की नाही बघा. तुम्ही आठ दिवस हे उपाय करून बघा. आणि दर पौर्णिमेला अमावस्याला हे नारळ जर खराब झालं तर आपल्याला ते नारळ आपल्याला चेंज करून घ्यायचं आणि नवीन नारळ घ्यायचं. आणि जे आपण नारळ काव कापूर जाळलं ते नारळ आपण घरामध्ये सोलून खाऊ शकता. आणि खराब होईपर्यंत नारळ आपण तेच नारळ आपल्याला वापरायचं आहे. आठ दिवस करायचं आहे. असं नारळ देवापुढे आपण कापूर जाळून देवापाशी ओवाळून घेऊन आपल्याला आठ दिवस करायचं आहे. अशी झाली आपली दुसरी सेवा. अशा प्रकारे आपल्याला ही सेवा करू शकता. खूप सोपी सेवा आहे. तुम्ही दर पौर्णिमेला हे नारळ बदलायचं. दर पौर्णिमे अमावस्याला नवीन नारळ घ्यायचं आणि आपल्याला ओवाळायचं देवाला. एक झाली अमावस्याची सेवा आणि ही जी सेवा झाली ती आपल्याला अशी रोज करायची आहे. देवासमोर बसून हे ना त्याला या नारळाला आपल्याला कर्पूर होम कर्पूर होम असं म्हणतात. जे आपण देवासमोर बसून आपण जे कापूर जाळतो ना त्याला कर्पूर होम म्हणतात. अश जी रोज नारळ आपल्याला ओवाळायचा आहे देवापासून ते कर्पूर होम आपल्याला दिवसातून सकाळी किंवा संध्याकाळी केलं तरी चालतं. तुम्हाला जसा टाईम भेटेल तसा तुम्ही करू शकता. आजची सेवा स्वामीचरणी. श्री स्वामी समर्थ.